गणेश आगमनाच्या निमित्तानं इचलकरंजीत निघालेल्या मिरवणुकीत अनेक मंडळांनी आवाज मर्यादेचं उल्लंघन केलंय. या प्रकरणी पोलिसांनी कारवाईला सुरुवात केली असून आवाज मर्यादेचं उल्लंघन केलेल्या सत्तावीस मंडळांवर कारवाई करण्याचे संकेत आहेत. इचलकरंजीतही बुधवारी गणेश आगमनाच्या मिरवणुका निघाल्या. त्यामध्ये बंदी असलेल्या डॉल्बीचा वापर झालाच. गावभाग पोलीस ठाणे हद्दीत एकशे चोपन्न, शहापूर पोलीस ठाणे हद्दीत तीनशे बत्तीस तर शिवाजीनगर पोलीस ठाण्याच्या हद्दीत तीनशे पस्तीस अशा एकूण आठशे एकवीस सार्वजनिक मंडळांनी यावर्षी गणपतीची प्रतिष्ठापना केली आहे. त्यापैकी अनेक मंडळांनी बुधवारी गणेश आगमनाच्या मिरवणुका जल्लोषात काढल्या. पोलिसांनी ध्वनिमापक यंत्रणेच्या सहाय्यानं तपासणी केल्यावर सत्तावीस मंडळांनी आवाज मर्यादेचं उल्लंघन केल्याचं स्पष्ट झालंय. त्यामध्ये गावभाग हद्दीतील पाच, शिवाजीनगरमधील बारा तर शहापूरमधील दहा मंडळांचा समावेश आहे. या मंडळांवर कारवाई होणार असल्याचं पोलीस उपाधीक्षक विक्रांत गायकवाड यांनी सांगितलं.